प्रभाग एक मध्ये भाजप उमेदवारांचा स्नेह संवाद, काँग्रेसच्या पत्राची होळी करत लाडक्या बहिणींचा संताप. परभणी विशेष प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. येथील पार्वती मंगल कार्यालय येथे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ स्नेह संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रभागातील समस्यांवर चर्चा करण्यात आलीच, पण सोबतच काँग्रेसने लाडकी बहीण योजनेविरोधात केलेल्या तक्रारीचा महिलांनी तीव्र शब्दांत निषेध नोंदवला. भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन. परभणी महानगरपालिकेचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रभागातील भाजपचे अधिकृत उमेदवार प्रसाद केशवराव नागरे, तिरुमला मोकिंद खिल्लारे, वैशाली दत्तात्रय दैठणकर, दत्तराव तुकाराम रेंगे. स्थानिक प्रश्नांवर सविस्तर मंथन. या बैठकीत केवळ राजकीय भाषणे न होता प्रभागातील दैनंदिन प्रश्नांवर नागरिकांशी थेट चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने पाणीपुरवठा व स्वच्छता, नियमित आणि शुद्ध पाणीपुरवठ्यासह स्वच्छतेचे नियोजन, रस्ते व ड्रेनेज, प्रभागातील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था आणि ड्रेनेज लाईनचे प्रश्न, वीज पुरवठा, सार्वजनिक ठिकाणचा वीज पुरवठा आणि सुरक्षितता. लाडक्या बहिणींचा काँग्रेसवर प्रहार. या मेळाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे महिलांचा आक्रमक पवित्रा. काँग्रेसने निवडणूक आयोगाला पत्र लिहून लाडकी बहीण योजनेचे हप्ते थांबवण्याची मागणी केल्याचा आरोप करत उपस्थित महिलांनी काँग्रेसच्या पत्राच्या प्रती फाडून आपला निषेध व्यक्त केला. राज्यात जोपर्यंत देवाभाऊंचे देवेंद्र फडणवीस सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही असा ठाम विश्वास यावेळी महिलांना देण्यात आला. विजयाचा निर्धार आणि उत्साही वातावरण. नागरिकांचा आणि विशेषतः महिलांचा मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. शिस्तबद्ध नियोजन आणि उत्साही वातावरणामुळे या बैठकीने प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे.
जेव्हा की सगळ्या महाराष्ट्रामध्ये आमच्या लाडक्या बहिणी संक्रांत जो महिलांचा उत्सव असतो, सण असतो, तो मोठ्या आनंदामध्ये साजरा करत असतात आणि सगळ्या लाडक्या बहिणी वाट बघत आहेत की देवाभाऊंच्या अं, लाडक्या बहीण योजनेचा तीन हजार रुपयाचा हप्ता आमच्या खात्यामध्ये आल्यानंतर आम्ही संक्रांत अशा पद्धतीने साजरी करणार. खूप स्वप्न त्यांनी रंगवलेले आहेत आणि ह्या स्वप्नांवर विरजण घालायचं काम.